नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
गेल्या महिनाभरापासून मराठवाड्यातल्या हिंगोली, beed आणि परभणी जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. 8 दिवसापासून तर पावसाची संततधार चालूच आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये 30 वर्षात कधी नव्हे ते beed जिल्ह्यातल्या परळीमध्ये पाणी लोकांच्या वस्त्यांमध्ये शिरलं. परळीची जी सरस्वती नदी आहे, ज्या नदीचं पात्र कधी काळी 190 फुटांचं होतं, परंतु पालिका प्रशासनातीलच काही लोकांच्या अतिरेकी सत्ताकांक्षेमुळे आणि व्यापारी संकुलांच्या बांधकामामुळे या नदीपात्राचा संकोच झाला. 190 फुटाचं पात्र 10 ते 15 फुटावर येऊन ठेपलं आणि या पात्रातलं पाणी बाहेर पडून हे झोपड्यांमध्ये आणि लोकांच्या घरामध्ये शिरलं. आज घडीला परळीमध्ये अनेक लोकांच्या घरामध्ये म्हणजे त्यांचं अन्नधान्य असेल, खाण्यापिण्याच्या वस्तू असतील, महत्त्वाची कागदपत्र, पोरांच्या दप्तरं, वह्या पुस्तकं हे सगळं पाण्यामध्ये वाहून गेलं, खराब झालं. उद्या बाप्पांचं आगमन होत आहे. बाप्पांचा सण म्हणजे अर्थातच आपल्या सगळ्यांच्यासाठीचा उत्साहाचा आणि मांगल्याचा क्षण आहे. परंतु शहरातली काही माणसं ही अत्यंत दुःखात असताना आपण करोडो रुपयाची उधळण करणं किती बरे योग्य असेल. आमची विनंती असेल parali विधानसभा मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींना आणि इथल्या आमदार साहेबांनाही की कृपया लोकांच्या डोळ्यातलं पाणी पुसणं हे आज घडीला जास्त महत्त्वाचं आहे. दरवर्षी आपण अत्यंत उत्साहाने सण साजरा करता, चांगली गोष्ट आहे, परंतु या वर्षी सण साजरा करताना जे लोक दुःखात आहेत, ज्यांच्या घरात वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांचे अश्रू पुसणं जास्त गरजेचं आहे. तेव्हा या सगळ्या गणेशोत्सवाच्या दरम्यान विविध सेलिब्रिटींना बोलवून जी करोडो रुपयांची उधळण होणार आहे, त्यापेक्षा तेच पैसे ज्या पूरग्रस्तांच्यासाठी, त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी आणि पक्की घरं उभी करण्यासाठी.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.